विटा येथे गेल्या एक वर्षापासून लहान मुलांना भीक मागण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी यासाठी विट्यातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी पत्रकार अजय सप्टे. विटा येथे जे अ, अल्पवयीन मुले भीक मागण्यासाठी प्रवृत्त केले जात आहेत, विटा विटा परिसरामध्ये अनेक ठिकाणी त्या मुलांना उभे करून भीक मागण्यासाठी उभे केले जात आहे. त्यांची टोळी ही फुलेनगर येथे रहिवासी आहे आणि त्यांच्या टोळीचा जो मालक आहे शिवाप्पा लिंगाप्पा कोळी व त्यांचे जे मुले भीक मागतात त्या मुलांच्या आई वडिलांवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी व त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही विटा तहसीलदार, विटा पोलीस स्टेशन मुख्याधिकारी आणि बाल बाल सुधार केंद्र यांना आम्ही या संबंधित निवेदन दिले आहे व त्यांच्या त्यांच्यासमोर जे प्रूफ आहेत ते प्रूफ सुद्धा आम्ही दिलेले आहेत. तरी त्या मुलांना जो त्रास होतोय, त्या मुलांना जे प्रवृत्त करत आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही आज विटा पोलीस ठाणे येथे आलो आहोत. येत्या सहा दिवसामध्ये जर ती कोणती कारवाई झालेली दिसून जर नाही आली तर ते लोक त्या लोकांवरती कारवाई झाली नाही, त्या मुलांना शाळेसाठी शाळेमध्ये पाठवले नाही तर येत्या सहा दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन विटा तहसील कार्यालयासमोर करणार आहोत.
तालुक्यातले एक नागरिक म्हणून मी अ, विट्यात रोज फिरत असतोय. मी रोज पाहणी करतोय की गरीब लोक त्यांच्या माग इतर ठिकाणी फिरत असतात पैसे मागायसाठी. ह्याचं मूळ कारण नेमकं कोण आहे? आईबाप अ, चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, त्या मुलांची अ, म्हणजे देखभाल का करत नाहीत, कशाबद्दल करत नाहीत, त्या मुलांना भीक मागायसाठी का लावतेत? याचं कारण शोधण्यासाठी आम्ही आज अ, तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन सहा दिवसाचा अल्टिमेट दिला आहे. सहा दिवसात जर नाही कारवाई झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून अ, त्यांच्यावर, आईबापांवर आणि जो मोरके आहे त्याच्यावर त्या- गुन्हा दाखल करण्यात येईल.
मुलांनी भीक मागायला लावली आणि आज लहान मुलं आहेत ती वयात आल्यानंतर ते उद्या चोरी करतील, गुंडगिरी होतील, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तर तात्काळ शासनाने याची दखल घेऊन ती पोरं ताब्यात घेऊन अ, त्यांच्या आई वडिलांवर कारवाई करावी, ठेकेदारावर कारवाई करावी आणि त्या मुलांनी सुधारगृहात टाकून त्यांचं शिक्षणाची व्यवस्था करावी. एवढंच आज मला सांगणार तुम्हाला.
हा, कुठं?
कुठल्या शाळेत?
कुठली इथली नाही ना जात? हा, का जात नाही?
का जात नाही? हा, कुणी घातलं नाही?
घातलं नाही.
पप्पा कुठं असतात कामाला? हा,
कामाला नाही.
मग कुठं आहे ते?
घरात.
आता घरी आहे ते पप्पा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
अजून दुसरी कुठे गेले? लय पोर असते ते.